हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीचं नाव आहे हक्क कोणाचा. सुरू करायची गोष्ट? चला. एका गावात ना चार मित्र राहत होते. ते चार मित्र कोण होते माहिती आहे? सुतार, शिंपी, सोनार आणि ब्राह्मण. या चौघांनी ठरवलं की आपण ना आता परगावी जाऊन थोडे पैसे कमवूया, गावात काही मिळत नाहीये. मग ते चौघंही बरोबर शहरात जायला निघाले. चालता चालता संध्याकाळ होते. जवळच्याच एका मंदिरात ते आराम करायला थांबतात. रात्री खाण्यापिण्याचा विचार न करता झोपायला निघणार तोच त्यांच्या मनात एक विचार येतो. ते मित्र म्हणतात, आपल्याकडे पैसे आहेत, सगळ्यांनी एकदम झोपणं काही बरोबर नाही, एकेकाने आपण काय करू, आळीपाळीनी पहारा देऊया. ते म्हणतात ठीक आहे. मग सर्वात आधी सुताराची वेळ येते. तिन्ही मित्र झोपल्यानंतर सुतार विचार करतो की वेळ घालवण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे ना, मग आपण काम करूया, म्हणजे झोप पण येणार नाही. जवळच ना त्याला एक काठी पडलेली दिसते. त्याच्या पिशवीत हत्यारं असतातच. सुतार काय करतो, काठीतून एक सुंदर मूर्ती बनवतो. ती मूर्ती एवढी सुंदर होते की जणू जिवंत तरुणी असल्याचा भास होतो. मग सुताराचं काम संपल्यानंतर वेळ येते शिंपीदादाची. मग शिंपीदादा बघतो की काठीतून सुंदर मूर्ती बनली आहे. मग तो विचार करतो, आता सुंदर मूर्ती बनलीच आहे तर हिला मी सुंदर कपडे तयार करतो. म्हणून त्या मूर्तीसाठी हा शिंपीदादा खूप सुंदर सुंदर कपडे शिवतो आणि त्या मूर्तीला ते कपडे घालतो. त्यामुळे काय होतं, त्या मूर्तीची सुंदरता अजूनच वाढते. मग त्यानंतर वेळ येते सोनाराची. सोनाराने सजलेल्या नटलेल्या त्या पुतळ्याला दागिने बनवून घेतले. शेवटी येते ब्राह्मणाची वेळ. मग तो काय करतो, संजीवन पाठ म्हणतो, होम हवन करतो आणि मूर्तीमध्ये जीव ओततो. सकाळ होताच मूर्तीची एक सुंदर स्त्री बनते. मग चारही जण त्या तरुणीवर आपापला हक्क सांगू लागतात. या गोष्टीवरून चौघांमध्ये कडाक्याचं भांडण होतं. तेवढ्यात काय होतं, मंदिरातले पुजारी येतात. चौघही जण त्या पुजाऱ्याला घडलेली घटना सांगतात आणि ते म्हणतात, तुम्ही पंच बनून आता आम्हाला निकाल द्या. मग पुजारी सगळ्याचा आधी विचार करतात, संपूर्ण हकीकत त्यांना कळते. मग पुजारी काय करतात, खूप विचार करतात आणि निर्णय देतात. ते म्हणतात, हे बघा, सुताराने पुतळा बनवला, बरोबर? ब्राह्मणाने या मूर्तीला जीवन दिले, म्हणून हे दोघे खरे मालक आहेत. या दोघांचं या मुलीवर वडिलांप्रमाणे प्रेम आहे. शिंप्याने कपडे शिवले, मुलीच्या लग्नात मामा कपडे शिवतो की नाही, म्हणून शिंपी हा मुलीचा मामा आहे. मुलीसाठी दागिने वरपक्षाकडून येतात. हे काम सोनाराने केलं म्हणून ह्या युवतीवर खरा हक्क हा सोनाराचा आहे. हे ऐकल्यावर ते चौघही जण एकमेकांकडे बघायला लागतात. आता पुजाऱ्यांनीच निर्णय दिलाय म्हणल्यावर ते काही पुढे बोलूच शकत नाहीत. त्यांचा वादच थांबतो आणि ते पुजाऱ्याचा निर्णय ऐकायचं ठरवतात. चौघही मित्र आपलं भांडण तंटा सोडून आपापल्या परगावी शहरात निघून जातात, पण त्यांची मैत्री कायम राहते. काय मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट? वेगळी होती ना? आवडली तर लाईक नक्की करा. हां, बाय.